दोन वर्षांपूर्वी रामायणावर आधारित एक व्हीएफएक्स ने भरलेला चित्रपट रिलीज झाला होता, तो म्हणजे आदिपुरुष. सुरुवातीला सर्वांनाच वाटलं की हा चित्रपट मार्केट खाऊन टाकेल, कारण एकतर भगवान श्रीराम म्हणजे श्रद्धेचा विषय, त्यात रामायण भारताचं सर्वात मोठं महाकाव्य, त्यातच श्रीराम यांची भूमिका साकारत होता रेबेल स्टार प्रभास, त्यामुळे हा चित्रपट गाजणार असं सगळ्यांनाच वाटलं होतं. पण झालं त्याच्या उलटच. चित्रपटाच्या गणलेल्या व्हीएफएक्स, डायलॉग्स आणि एकंदरीत स्टोरीमुळे प्रचंड निगेटिव्हिटी याला मिळाली आणि आदिपुरुष हा बॉक्स ऑफिस बॉम्ब ठरला. याला एक वर्ष सरतं न सरतं त्यातच नमित मल्होत्रा आणि दंगल फेम डिरेक्टर नितेश तिवारी यांनी पुन्हा एकदा भव्य दिव्य रामायण मूवीची घोषणा केली. त्यातच श्रीराम यांच्या भूमिकेत रणबीर कपूर, सीतेच्या भूमिकेत sai pallavi आणि रावणाच्या भूमिकेत रॉकिंग स्टार यश असल्यामुळे सगळ्यांनाच याची उत्सुकता लागली आहे. पण यासोबतच याची रूमर कास्ट सुद्धा सर्वात मोठा चर्चेचा विषय. कोण आहेत या रामायण मधले कलाकार आणि ते आता या महाकाव्याला न्याय देतील का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. तसं तर रामायणावर बरेच चित्रपट आले, त्यात रामानंद सागर यांनी साकारलेल्या रामायणाने तर इतिहास रचला. संपूर्ण देश त्यावेळी एकत्र रामायण पाहायचा. पण आजच्या आधुनिक काळात रामायण बनवण्याचं धनुष्य पेललं ओम राऊतनं, पण तो सपशेल अपयशी ठरला. पहिली गोष्ट तर रामायण हा संवेदनशील आणि तितकाच भावनिक विषय. तुमची एक चूक तुमच्या करिअरसाठीही घातक ठरू शकते. त्यात आदिपुरुष मधल्या असंख्य चुका ह्या क्रिटिक्स आणि सिनेमा लवर्सनी काढल्या, पण या चुका आपण नाही करायच्या अशा आशयानं आता नमित मल्होत्रा आणि नितेश तिवारी यांनी ठरवलंय आणि दोन पार्टच्या भव्य दिव्य रामायण चित्रपटाची त्यांनी घोषणा केली. आता सुरुवातीला आपण चित्रपटाचे मेन लीड म्हणजेच रणबीर कपूर, sai pallavi आणि यश यांच्याबद्दल जाणून घेतलंच, पण त्यांच्या व्यतिरिक्त विविध भूमिकांसाठी बॉलिवूडमधल्या अनेक कलाकारांचं नाव पुढे येत आहे. बॉलिवूडच्या मल्टी स्टारकास्ट ट्रेंडमध्ये रामायण चित्रपट इन्क्लूड झालाय. रामायणमध्ये हनुमान यांची भूमिका सनी देओल साकारणार आहे, तर लक्ष्मण यांची भूमिका रवी दुबे करणार आहेत. सध्या आपल्या गदर टू आणि जाट सारख्या चित्रपटांमधून सनी पाजी पुन्हा एकदा आपला जलवा दाखवतच आहेत, त्यामुळे हनुमानांची भूमिका ते यशस्वीरित्या पार पाडू शकतात यात दुमत नाही. इतर स्टारकास्ट पाहायची झाली तर राजा दशरथ यांची भूमिका अरुण गोविल करणार आहेत, ज्यांची प्रभू श्रीराम ही भूमिका प्रचंड गाजली होती. याआधी आपण सिरियल मधून मोहितने साकारलेले महादेव तर पाहिलेच आहेत. या व्यतिरिक्त विवेक ओबेरॉय यामध्ये विद्युत जीवा यांची भूमिका साकारणार आहेत. विद्युत जीवा हा शूर्पणखाचा पती होता. आता शूर्पणखा नाव समोरच आलंय, तर ही भूमिका रकुलप्रीत सिंग साकारणार असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय आपल्या मराठमोळ्या आदिनाथ कोठारेला महत्वाचा रोल या चित्रपटात मिळालाय.
ते म्हणजे श्रीराम यांचे बंधू भरत. कुणाल कपूर हे इंद्रदेवाच्या भूमिकेत असणार आहेत, तर काजल अग्रवाल ही रावणाची पत्नी मंदोदरी साकारणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये लारा दत्ताला कैकईचा रोल दिला गेलाय. बरं, ही भली मोठी स्टारकास्ट काही इथेच संपत नाही, तर बॉलिवूड शादीज डॉट कॉम यांनी दिलेल्या बातमीनुसार चित्रपटात अनिल कपूर हे राजा जनक यांच्या भूमिकेत, तर बिग बी amitabh bachchan यांना जटायूचा रोल दिला गेलाय. अजून एक महत्वाचं नाव या स्टारकास्टमध्ये, ते म्हणजे विक्रांत मस्सी. तर विक्रांत हा मेघनाथच्या भूमिकेत दिसू शकतो. मल्टी स्टारकास्ट बरोबरच रामायण हा हिंदीतला पहिला सर्वाधिक बजेट असणारा चित्रपट असणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रामायणाचं एकूण बजेट आठशे पस्तीस कोटी असून हा all time big budget cinema चक्क दोन पार्ट्समध्ये रिलीज होणार आहे. याची अजून एक चांगली बाजू म्हणजे हॉलिवूडचे greatest music composer Hans Zimmer आणि भारताचे ग्रेटेस्ट ए आर रेहमान हे दोघे एकत्र या चित्रपटाला म्युझिक देणार आहेत. पहिल्यांदाच हे दोन ऑस्कर विनिंग दिग्गज एखाद्या चित्रपटासाठी एकत्र येणार आहेत. आतापर्यंत प्रभू श्रीराम यांची भूमिका जरी अनेक अभिनेत्यांनी साकारली असली तरी अरुण गोविल, गुरमीत चौधरी, जितेंद्र यांनी साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या विशेष लक्षात आहेत. त्यामुळे आता चित्रपटात रणबीर कपूर प्रभू श्रीराम कसे साकारणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष आहे. रामायण चित्रपटाचा पहिला भाग दोन हजार सव्वीसच्या दिवाळीत रिलीज होणार असून दोन हजार सत्तावीस मध्ये दुसरा भाग रिलीज होणार आहे. बिग बजेट रामायण चित्रपट बॉक्स ऑफिसवर हजार कोटींचा टप्पा पार करेल असा अंदाज तर आत्तापासूनच बांधण्यात येतोय. रामायण चित्रपटातील ही रुमर्ड स्टारकास्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.